नमस्कार, मी डॉक्टर श्रुती. आपल्या शृंखलेमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा खूप खूप स्वागत. कुठल्याही देवाची पूजा करताना आपण ज्याचा अभिषेक करतो ते म्हणजे पंचामृतासारखं द्रव्य. तर या पंचामृताचे काय गुण आहेत, त्याला कोणी कोणी खावं, कोणी खाऊ नये, डायबिटीजमध्ये चालतं का, प्रेग्नन्सीमध्ये चालतं का, आणि त्याचा उपयोग काय काय आहे, दैनंदिन जीवनामध्ये आपण रोज पंचामृत खाऊ शकतो का, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. जर का तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका. तर पंचामृत म्हणजे पाच गोष्टी: दूध, दही, तूप, मध आणि साखर. तर सगळ्यात पहिले पंचामृत कशात बनवावं, तर शक्यतो चांदीच्या भांड्यामध्ये किंवा स्टेनलेस स्टीलच्या भांड्यामध्ये बनवलं तरी चालेल. तांब्याच्या भांड्यात किंवा पितळ्याच्या भांड्यात पंचामृत बनवू नये, कारण त्यात आपण दही टाकतो आणि त्याची ती रिॲक्शन येते आणि पंचामृत तुमचं खराब होऊ शकतं किंवा त्याच्यात विषासारखे परिणाम त्याचे दिसू शकतात. पंचामृत बनवत असताना त्यामध्ये आता तूप आणि मध असं आपण सर्वप्रथम टाकूया, कारण जर वरून तूप टाकलं तर त्याचा तवंग आलेला दिसतो किंवा ते व्यवस्थित मिसळत नाही. तर तूप टाकत असताना विषम मात्रेत तूप टाकायचं, तूप आणि मध टाकायचं. जसं की दोन चमचे तूप टाकल्यावर एक चमचाच मध टाकायचा. आयुर्वेदात तुम्हाला माहीतच आहे, तूप आणि मध ह्यांचा संयोग जर समप्रमाणात केला असेल तर ते विषासारखं कार्य करतं. म्हणून जर आपण एकत्र त्याला घेत असेल तर त्याला विषम मात्रेत आपण घेतलं पाहिजे. मग अशा पद्धतीने दोन चमचे तूप, एक चमचा मध, दोन चमचे दही, दोन चमचे दूध किंवा दूध चार चमचे घेतलं तरी देखील चालेल आणि त्या तुलनेत तुम्हाला जसं गोड हवं आहे त्यानुसार साखर, असं एकत्र छान फेटायचं आणि अशा पद्धतीचं पंचामृत आपण तयार करायचं. आपल्या हिंदू धर्मामध्ये त्याच्यावरती तुळशीचं पान ठेवल्यावर त्याला एक स्पिरिच्युअल व्हॅल्यू पण ॲड होते. आणि या पंचामृताला आपण अगदी पळीने थोडंसं घेतो सत्यनारायणाच्या प्रसादामध्ये, पण रोज आपण पंचामृत घेऊ शकतो का, तर नक्की घेऊ शकतो. किती घेतलं पाहिजे, तर एक फुल पात्र एवढं पंचामृत आपण रोज घेऊ शकतो. पंचामृत करून ठेवलं, आठ आठ दिवस फ्रीजमध्ये ठेवलं आणि रोज नंतर घेतलं तर चालू शकेल का, तर बिलकुल नाही. पंचामृत हे रोज ताजंच घेतलं पाहिजे. डायबिटीजमध्ये आपण पंचामृत घेऊ शकतो का, तर बिलकुल घेऊ शकतो. तुमची शुगर व्हॅल्यू जर कंट्रोलमध्ये असेल तर तुम्ही पंचामृतात साखर घालून घेऊ शकता किंवा बिना साखरेचं पंचामृतसुद्धा घेऊ शकता. पंचामृतामध्ये असणारं मध जे आहे ते कर्षण करणारं असतं. मध हे चवीला गोड जरी असेल तरीसुद्धा त्याच्यामध्ये त्याचा लेखन गुणधर्म आहे, ज्यामुळे स्थौल्य किंवा शरीरातली साखर ही कमी होण्यासाठी मदत होते.
प्रेग्नंट बायका पंचामृत घेऊ शकतात का? तर नक्की घेऊ शकतात. प्रेग्नन्सीमध्ये पंचामृत घेतल्याने त्यांची इम्युनिटी खूप चांगली होते, म्हणजे गर्भिणीची प्रतिकारशक्ती चांगली होते, तिला इतर होणारे जे रोग असतात ते होत नाहीत आणि बाळ जे आतमध्ये बाळ वाढतंय त्याचा जो वर्ण आहे म्हणजे तो गोरा होणं वगैरे असं अपेक्षित नाही, तर देवाने त्याला जो वर्ण दिला असेल तो अजून तजेलदार होणं, त्याच्यात तेज येणं हे पंचामृताने खूप चांगलं होतं. पंचामृत कोण कोण सेवन करू शकतं? तर अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळेजण पंचामृत सेवन करू शकतात. मेल फिमेल दोन्हीसुद्धा पंचामृत सेवन करू शकतात. रेग्युलरली आपण पंचामृत कधी घेतलं पाहिजे, सकाळी की संध्याकाळी? तर आयुर्वेद असं सांगतं की पंचामृत हे एक रसायन द्रव्य आहे आणि रसायन हा काळ हा सकाळचा असतो. रसायन म्हणजे सेल्सची नवनिर्मिती. तर पंचामृत रोजच्या सेवनाने आपले सेल्स नवीन नवीन सेल्स आपल्या बॉडीमध्ये तयार होतात, आपली इम्युनिटी चांगली होते. यकृत उत्तेजक आहे म्हणूनच आपला लिव्हर खूप स्ट्रॉंग होतं. आपलं लाईफ चांगलं राहण्यासाठी आपले ब्लड सेल्स आणि आपलं लिव्हर जर खूप चांगलं असेल तर आपली लाईफमध्ये आपल्याला कमी डिसिजेस होतात आणि आपली इम्युनिटी पण खूप चांगली राहते. या सगळ्यासोबतच मेंदूला थोडंसं शांत करणं, शरीरातली उष्णता कमी करणं आणि तुमच्या बॉडीला एक नाविन्य आणणं, एक तजेलदारपणा आणणं, हे सगळे panchamrutache fayde आहेत. ह्या व्हिडिओपासून रोज तुम्ही नक्की पंचामृत सेवन करायला सुरुवात करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.